नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला बांगडा फिश करी मालवणी पद्धतीची बनवून दाखवणार आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे, पण खूप चविष्ट अशी ही करी बनते आणि छान नवीन पद्धतीने आपण बनवायचं घरात, म्हणजे सगळे आवडीने खातात. तर मग माझ्या मिस्टरांना मालवणी पद्धतीचे स्वयंपाक खूप आवडतो, तर म्हटलं चला आपण आज बांगडा फिश करी करूया. तर मी 2 चमचे धणे आणि 8 ते 10 कश्मीरी लाल मिरच्या आणि 5 त्रिफळा घेतलेल्या आहेत. ते आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचे आहे साधारण अर्धा तास तरी. त्यानंतर ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, म्हणजे अर्ध नारळ ते कापून घेतलं, एक कांदा कापला, 15 ते 16 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं. आता हे सगळं आपल्याला वाटण करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, कांदा, अद्रक, लसूण, भिजलेले धने, मिरच्या, त्रिफळा टाकून घ्यायच्या. मूठभर स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकायची आणि एकदा फिरून घ्यायचं. नंतर थोडं पाणी टाकून छान याचं वाटण तयार करायचं आहे. बघा मस्त छान असं हे वाटण तयार झालेलं आहे. मालवणी पद्धतीचा मसाला हा तयार झालेला आहे. अर्धा किलो बांगडे घेतले होते, स्वच्छ धुवून घेतले ते. त्यानंतर त्यावर चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि आगळ टाकत आहे इथे कोकम आगळ, तर हे कोकणातनंच आणलेलं होतं आम्ही. त्यानंतर यावर अर्धा चमचा हळद टाकायची, कोकम आगळ नसेल तर लिंबू टाकायचा अर्धा, आणि सगळं लावून मॅरिनेट करून ठेवायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची, 4 पळी तेल टाकायचं, एक कांदा जो आपण कापलेला होता बारीक तो आपण यामध्ये परतून घ्यायचा आहे हलका सोनेरी होईपर्यंत. आणि मस्त परतून झाला की वाटण टाकायचं आहे. सगळं वाटण टाकून घ्यायचं आणि आता हे मस्त परतवायचं आहे मध्यम आचेवर, हलकंसं तेल सुटेपर्यंत कंटिन्यू खालीवर करत हे मस्त परतून घ्यायचं आहे. तर छान असं हे परतून होतं, रंगही छान येतो. यामध्ये आपण मालवणी मसाला वापरायचा किंवा फिश करी मसाला किंवा नसेल तर आपला घरगुती काळा मसाला किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तोही वापरू शकतात. मी यामध्ये 1 चमचा पिवळी मिरची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला किंवा फिश करी मसाला तो वापरायचा. माझ्याकडे फिश करी मसाला होता तो टाकला आणि मस्त परतून घेतलेला आहे. आणि आता पुन्हा आपल्याला परतत राहायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर तिखट ना आपल्याला आवडीप्रमाणे यामध्ये टाकायचं आहे. मी पिवळी मिरची टाकलेली आहे, ती तिखट असते, तर तुम्ही लाल मिरची पावडर पण वापरू शकतात यामध्ये 1.5 ते 2 चमचे आवडीप्रमाणे. मस्त हा मसाला बघा परतून घेत आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून तेच टाकून घेतलं मी, म्हणजे साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आपल्याला, किंवा खूप पातळ करायची नाही, म्हणजे ही ग्रेव्ही ना अशी घट्टसर असते, खूप घट्टही नाही खूप पातळ पण नाही बघा. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त हे उकळू द्यायचं आहे. छान आधी उकळून घ्यायची आमटी, म्हणजे ही म्हणजे छान रंगही येतो. यामध्ये 5-6 आमसूल टाकायची, कोकम म्हणजे.
म्हणजे त्याच्याने अजून छान फ्लेवर येतो, कारण मालवणी पद्धतीने बनवत आहोत आपण. तर कोकम टाकून मस्त ही आमटी जी आहे करी ती उकळून घेतलेली आहे. उकळी आली की त्याच्यानंतर 5 मिनटं तरी उकळायचं, म्हणजे सगळे मसाले एकजीव होतात. आणि आता छान उकळी फुटली की यामध्ये आपण मॅरिनेट केलेली फिश टाकून द्यायची आहे. तर इथे बांगडे टाकत आहे. यामध्ये तुम्ही सुरमई, पापलेट असंही टाकू शकतात किंवा आपल्याकडे जे मासे अवेलेबल आहेत ते पण टाकू शकतात, छान लागते. आता मासे टाकून घेतले आणि आपल्याला मासे शिजेपर्यंत मस्त आता हे उकळून घ्यायचं आहे. तर फिश शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, एक 5-7 मिनटं आपण हे शिजून घ्यायचं आहे साधारण. आता ही छान आपली फिश करी तयार झालेली आहे. बघा मस्त रंग आलेला आहे. आणि आता आपण वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि ही जी करी असते ना ती भाकरी, चपाती किंवा तांदळाची भाकरी किंवा भातासोबत तर खूपच छान लागते. आम्ही भातासोबतच खाणार आहोत. तर मस्त असा मालवणी पद्धतीचा आपण फिश करी ही केलेली आहे. आणि आता आपण मस्त असा भात केलेला आहे गरमागरम, तर आपण त्यासोबत खाणार आहोत. आता आपण हे सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.